सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीतील पदोन्नती प्रक्रियेत ज्येष्ठता डावलल्यानं कर्मचाऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. जिल्हा उपनिबंधकांनीही नियमांचं उल्लंघन करून बाजार समितीचा प्रस्ताव मंजूर केल्याचा आरोप होत आहे. हतबल झालेल्या दोन सेवकांनी आज जिल्हा उपनिबंधक कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं असून न्याय न मिळाल्यास आत्मदहनाचा इशारा दिलाय. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कार्यरत असलेले अभिजित खंडू गांगुर्डे आणि बापू शंकर कदम या सेवकांना बढती प्रक्रियेत अन्याय झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. गांगुर्डे यांचा सेवा ज्येष्ठता यादीमध्ये चौथा क्रमांक असतानाही त्यांना लेखापाल पदावर बढती नाकारण्यात आली आहे. मात्र त्यांच्यापेक्षा खालच्या क्रमांकावरील पुंडलिक घोलप यांना थेट उपसचिव पदावर बढती मिळाली आहे. विशेष म्हणजे घोलप हे आमदार दिलीप बनकर यांचे स्वीय सहाय्यक असल्याचं समोर आलेलं आहे. तसेच बापू कदम यांचा क्रमांक 18 असूनही त्यांचं शिक्षण 12वी असल्याचं कारण दाखवून बढती नाकारण्यात आली आहे. पण त्यांच्या खालील क्रमांकावरील रवींद्र देवकर आणि अर्जुन सानप यांना बढती देण्यात आली आहे. या निर्णयाविरोधात गांगुर्डे आणि कदम यांनी जिल्हा उपनिबंधकांकडे दोनदा तक्रार दाखल केली होती. मात्र उपनिबंधकांनी सर्व नियमांचं उल्लंघन करून प्रस्तावास मंजुरी दिल्याचा आरोप सेवकांनी केलाय. शिवाय या प्रस्तावाची नोंद बाजार समितीच्या जावक बार्निशीतही करण्यात आलेली नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. न्याय मिळावा या मागणीसाठी दोघांनीही उपोषण सुरू केलं असून अन्यथा आत्मदहनाचा मार्ग स्वीकारण्याची चेतावणी देखील त्यांनी दिली आहे. ज्येष्ठतेला धाब्यावर बसवून नियमांनाही बगल देऊन जर आमदारांच्या स्वीय सहाय्यकाला थेट उपसचिव पदावर बढती मिळत असेल तर मग सामान्य सेवकांना खरंच न्याय मिळणार तरी कसा, असा प्रश्न आता नागरिक उपस्थित करू लागले आहेत. Azhar Kadri, Nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.